मतदानाला अवघे काही दिवस उरलेले आहेत. त्यानंतर पाहिलं आपण तर एकीकडे महाविकास आघाडी, दुसरीकडे महायुती आणि तिसरं पाहिलं तर परिवर्तन महाशक्ती यांच्याकडून जो आता निवडणुकामध्ये जोर धरलेला आहे. आपण जर पाहिलं तर प्रत्येक पक्षाकडून जे आहेत आता शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे. गावोगावी, गल्लोगल्ली जाऊन जे आहेत कशा पद्धतीने मतदाराला आपल्या याच्यामध्ये ओढता येईल, त्याला आपलं कसं आश्वासन देता येईल, या पद्धतीने आता सध्याला निवडणुकाचा जोर सध्या पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर परिवर्तन महाशक्तीच्या वतीने या ठिकाणी जर पाहिलं तर दुधडे सरांची या ठिकाणी ही रॅली आहे. सिद्धार्थनगरमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात मतदार राजे जे आहेत या ठिकाणी या सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. काय सर सांगा, प्रत्येक पक्ष जो आहे हा जाहीरनामा सादर करत आहे. एकीकडे महायुती आहे, एकीकडे महाविकास आघाडी आहे, तर परिवर्तन महाशक्ती तिसरा पर्याय तुम्ही महाराष्ट्राला सध्या दिलेला आहे. तर काय असणार आहे प्रश्न आणि काय तुम्ही प्रश्न घेऊन सध्या तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलात?
आपल्याला माहीतच आहे की मागील 10 वर्षापासून कसं गलिच्छ राजकारण झालेलं आहे. एक नंबरचं जे या पक्षातून त्या पक्षात जाऊन पूर्ण राजकारणाला त्यांनी गाळबोट लावलेली आहे. याच्यापासून मुक्त पाहण्यासाठी आणि एक चांगलं सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी आम्ही आमची परिवर्तन महाशक्ती स्थापन केलेली आहे. आपल्याला माहीतच आहे की या शक्तीमध्ये आमचे प्रहार जनशक्ती असो किंवा शेतकरी स्वाभिमानी पक्ष असो किंवा आपले जय जय जवान जय किसान पक्ष असो, या सर्वांना मिळून आम्ही ही महाशक्ती आम्ही तयार केलेली आहे. आम्ही आमच्या नागरिकांना एक तिसरा पर्याय त्यांना देऊ इच्छितो. ते आमचे जे नागरिक आहे या प्रस्तावित पक्षांना कंटाळलेले आहेत, त्यांच्यापासून त्यांना मुक्त पाहिजे आहे. म्हणून जनसामान्याचा उमेदवार म्हणून मला आमच्या या विधानसभेमध्ये मला पुढे केलेलं आहे आणि मला त्यांनी एक शक्ती दिलेली आहे माझ्या मागे. आणि आम्ही या भांडवलशाही विरुद्ध लोकशाही, श्रीमंत विरुद्ध आम्ही गरीब आम्ही लढणार आहोत. आणि आमचे जे मूलभूत प्रश्न आहेत ते आम्ही आमच्या विधानसभेमध्ये जाऊन मांडून आम्ही आमच्या परिसरातील, आमच्या विधानसभातले एक आदर्श विधानसभा महाराष्ट्रात कसे होईल या परीने आम्ही आमचं काम करणार आहोत.
काम करणं तुम्ही सांगतात, पण आपण जर पाहिलं तर दोन लढवे नेते तुमच्याकडे मोठ्या प्रमाणात आहे. कारण की बच्चू कडू जर असलं, राजू शेट्टी आहे, हे महाराष्ट्रातील परिचित नेते आहे आणि एक लढवई नेते म्हणून त्यांना ओळखले जायला. पण आज तुम्हाला प्रहारना ही मोठी जबाबदारी तुमच्यावर दिली, ही मोठी म्हणजे इंद्रधनुष्य तुमच्या हातात दिलेला आहे हा. आता जर पाहिलं आपण तर अनेक महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे बलाढ्य नेते आपल्या समोर आहेत, यांना कसं तग धरणार, यांना कसं तुम्ही हे करणार?
हां, नाही, त्यांना ऑलरेडी आमच्या नागरिकांनी संधी दिली आहे, पण त्या त्या संधीचा त्यांनी गैरफायदा घेऊन स्वतःची संपत्ती पूर्णपणे मोठी केलेली आहे आणि गरिबांना लुटलेलं आहे. म्हणून आज आमच्या या नागरिक आमच्या मागे आहेत आणि ते आम्हाला आमचं परिवर्तन शक्ती जी आहे, परिवर्तन महाशक्तीला ते जास्त करून प्रिफर देत आहे. म्हणून आम्हाला प्रत्येक नागरिकमध्ये आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळत आहे आणि आमच्या मागे प्रचंड जनसंख्या उभी आहे. आम्ही त्यांना भरडाय समजत नाही. त्यांनी जर चांगलं काम केलं असतं, चांगलं उद्दिष्ट आमच्या नागरिकांना दिलं असतं तर आम्ही त्यांना डोक्यात घेऊन नाचलो असतो, त्यांना भरडेल मानलं असतं. पण आज ते आमच्यासमोर ते काही नाही आहे. आमच्या नागरिकांसमोर त्यांनी फेल झालेलं आहे. म्हणून आम्हाला इथं मोठं प्रतिसाद या परिसरामध्ये असो किंवा औरंगाबाद विधानसभामध्ये एक चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आपल्याला माहीतच आहे, आमचे जे बच्चू कडू आहेत ते दिव्यांगांसाठी काम करत आहेत, वंचित दुर्लक्षित करण्यासाठी काम करत आहेत, शेतकऱ्यांसाठी आमचे राजू शेट्टी रस्त्यावर उतरतायत, आंदोलन करतायत, आसूड मोर्चा काढतायत, त्यांच्या शेताला भाव मिळण्यासाठी, त्यांच्या शेतमाळात महागाई कमी होण्यासाठी, भ्रष्टाचार मुक्त होण्यासाठी आणि आपल्या एज्युकेशनमध्ये चांगली प्रगती होण्यासाठी, चांगल्या आपल्या दीर्घ चांगल्या शाळा, दर्जेदार शाळा निघण्यासाठी आपले नेहमी प्रयत्नशील राहू.
तर त्यांच्याकडे लाडकी बहीण आहे ना,
नाही, लाडकी बहिणी हे काय फक्त 1,500 म्हणजे पूर्ण घर चालत नाही आहे ना. आम्ही तर महिलांना रोजगार निर्माण करून देऊ, जेणेकरून ते 1,500 काय 15,000 कमवू शकतील आणि आपलं घर चालवतील, आपल्या मुलांचं शिक्षण करतील, आपल्या आईवडिलांचं सेवा करतील आणि जेणेकरून त्यांना असं फक्त 1,500 घेऊन त्यांना भागणार नाही. 1,500चा आम्ही तर जे आम्ही ओवाळतो, जे आमची ओवाळणी करतात दिवाळीला, 1,500पेक्षा काय 2,000 आम्ही जास्त त्यांना देतो.
ते महायुतीवाले महाविकास आघाडी म्हणतात आम्ही 3 देऊ.
हे त्यांची चढाओढ चालू आहे. त्यांना माहीत आहे की त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. लोकांना त्यांना प्रिफर करत नाही आहे, लोक त्यांना त्यांच्या नगरीमध्ये येऊ देत सुद्धा नाही, म्हणून ते असे लालच देऊन आमच्या गरीब लोकांची छेड करतायत, आमचा अपमान करत आहेत. आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
दलित मराठा समीकरण हे जुळू शकतंय का?
हो हो, प्रत्येक नागरिक जो वंचित आहे, दुर्लक्षित आहे, ज्यांचे मूलभूत सुविधा नाही आहेत, जे जनसामान्य माणूस आहे, तो प्रत्येक समाजाचा माणूस आमच्यासोबत जुडलेला आहे, म्हणून आम्हाला एवढी मोठी शक्ती इथून लाभलेली आहे.
काय काय तुम्ही जर समजा आमदार झाला तर तुमचे काय हे असणार, काय महत्वाचे 2 कामं तुम्ही सांगा, तुम्ही ते करू शकता पटकन.
हा, सर्वात महत्त्वाचा म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. जो पाण्याचा प्रश्न आपल्या जवळपास आपल्या 25 किलोमीटर दूर एक मोठं जायकवाडी धरण आहे, जे 22 लाख मिलियन लिटर पाणी आहे, पण आम्ही आज अर्धा लिटर पाण्यासाठी तडफडत असतो. 8-8 दिवसानंतर पाणी येत आहे, स्वच्छ पाणी नसतो. रात्री 1 वाजता 2 वाजता पाणी येतो. आमच्या महिला जे माता भगिनी जे रात्री उठतात, पाणी भरतात, त्यांच्या आरोग्यावर दुर्लक्ष होते, त्यांच्या मुलांचं शिक्षणावर परिणाम होतो. हे जे मूलभूत सुविधा आहेत ते आम्ही पुरवणार आहे. त्याचबरोबर जे 600 ते 800 जे आपले सरकारी शाळा आहेत त्यांनी बंद केलेल्या आहेत, त्याच्यामुळे आमच्या ज्या गरीब वस्ती आहेत त्या वस्त्यामधल्या मुलांना शिक्षण भेटत नाही. आणि दुसरं तर सर्व या शिक्षण नसल्यामुळे व्यसनाकडे आमचे विद्यार्थी वळत आहेत आणि पुढचं भविष्य या विद्यार्थ्यावर आहे. जर या विद्यार्थ्यांचंच भविष्य आज खुंटत जात असेल तर मग आपलं भारताचा उद्देश जो आपल्याला विकसित भारत करायचा आहे, जो पूर्ण भारतात आपल्याला एक आदर्श भारत निर्माण करायचा आहे, ते आपण करू शकत नाही.
बरोबर, तुम्ही आता म्हणले आदर्श होऊ शकत नाही, पण काल uddhav thackeray यांच्या सभेत म्हटले की आम्ही जे आहोत जर आमच्या महाविकास सरकार जर बसलं तर आम्ही तरुणांना पूर्णपणे मोफत शिक्षण देऊ.
हां हो, त्यांना आम्ही मागे 2.5 वर्षापर्यंत बघितलेलं आहे. त्यांनी सुद्धा याच्यात त्यांचा पण हातभार आहे. त्यांनी पण आमच्या मराठी शाळा असो, जे 600 ते 800 शाळा आहेत, जे गरीब विद्यार्थी ते शिकतात, ते सुद्धा त्यांचा पण सहभाग असताना त्यांनी ती शाळा बंद केलेली आहे.
तुम्हाला असं म्हणायचं एकाच माळीचे म्हणे दोघं बी,
हो हो, ते त्यांचं कसं एकच प्रोडक्ट आहेत, ते मधलं वरचं फक्त पॅकिंग त्यांची वेगवेगळे आहे, पण आतलं प्रोडक्ट एकच आहे त्यांचं.
म्हणून तिसरा पर्याय आता जनता निवडेल का?
हो हो, का निवडणार? त्यांनी आम्हाला एक पर्याय आम्ही त्यांना देऊ. लोकांना जरुरी आहे, लोकांना पर्याय द्या, असणं फार महत्त्वाचं आहे. नाही तर मागील 15 वर्षापासून ते पर्याय निर्माणच करत नव्हते. पैशाच्या आणि सत्तेच्या माजामुळे ते लोकांना विकत घ्यायचा विचार करत होते, पण आता यावेळेस पैसे त्यांच्या भूलतापांना बळी पडणार नाही आणि आमच्या परिवर्तन महाशक्ती मागे ते एक पूर्ण ताकदीने उभे राहतील आणि आम्ही त्यांना दाखवून देऊ की आमच्या जनसामान्य जन जन आंदोलनाचं ताकद किती असते हे त्यांना आम्ही दाखवून देऊ.
दाखवून देऊ. तुमच्यासाठी माझा शेवटचा प्रश्न आहे, तुमच्यासमोर वंचित पण समोर आहे तुमच्यासमोर,
हा, वंचित आहेत, पण त्याचबरोबर जे जनसामान्य आमच्यासोबत आहे त्यापेक्षा आम्हाला जास्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे.
तर त्याचा प्रतिसाद मिळत आहेत. काय वाटतं तुम्हाला की आता सध्या जर बघितलं आपण तर मोठ्या प्रमाणात तुमच्या जी आहे तिसरा पर्याय म्हणून तुम्ही उभा राहिलेला आहात, असं वाटतं की तिसऱ्या पर्यायामागे महाराष्ट्रातील जनता उभा राहील म्हणून?
महाराष्ट्राची जनताच नव्हे तर तमाम जाती धर्माचा माणूस आमच्यासोबत जोडलेला आहे आणि हे जोडत असताना ही जी आम्ही वेगवेगळ्या वसाहतीमध्ये जाऊन जी जनसंपर्क रॅली आम्ही काढतोय हिला मोठ्या प्रमाणात मोठा प्रतिसाद मिळतोय. आम्ही कोणाला 300 रुपये किंवा 500 रुपये देऊन आणत नाही, तर या लोकांना बदल हवा आहे.
कोण कोण आणतंय कोण मग?
हा, जनता आमच्यावर प्रेम करते आणि ही जी निवडणूक आहे ही जनतेने हाती घेतलेली निवडणूक आहे, त्यामुळे जनता पुढे होऊन आमच्यासोबत आमच्या विचाराशी जोडलेली आहे.
तुमच्यासोबत धनशक्ती लय मोठे आहेत ना,
धनशक्ती असू द्या, परंतु आमच्याकडे सर्वसामान्य माणूस आहे की ज्याला खरोखर या औरंगाबाद ऐतिहासिक शहरामध्ये परिवर्तन घडवायचं आहे.
असं तुम्हाला म्हणायचं की तुमचा मतदार राजा तुमच्यासोबत आहे म्हणून?
हो, मतदार राजा आमच्यासोबत आहे, आमच्या विचारासोबत आहे. आदरणीय बच्चू कडू साहेब हे परिवर्तनवादी विचाराची माणसं आहेत. हा, राजू शेट्टी आहेत, राजे साहेब आहेत, संभाजी राजे, यांना एक नवीन परिवर्तन या महाराष्ट्रामध्ये घडवायचं आहे आणि तरुण बेरोजगार जे आहेत या रोजगारांच्या राहिलेल्या हाताला काम देण्याचं स्वप्न त्यांचं आहे आणि ते नक्कीच पूर्ण होईल.
नक्कीच आपण जर तिन्ही नेत्यांकडून जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये एक तिसरा पर्याय या ठिकाणी देण्यात.
आतेश.